नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण पेन्शनधारकांनी सावधान, सेंट्रल पेन्शन अकाउंटिंग आफिस म्हणजेच C P A one जारी केला अलर्ट. जर तुम्ही लक्ष दिले नाही तर तुमचे पेन्शन होणार बंद. याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये सेंट्रल पेन्शन अकाउंटिंग आफिस यांनी एक आदेश जारी केला असून या आदेशाद्वारे पेन्शनधारकांना सावध केले आहे. C P A one म्हटले आहे की आमच्या निदर्शनास आले आहे की गुन्हेगार central pension accounting office, Bhikaji Cama place, नवी दिल्लीच्या अधिकाऱ्यांची तोतयागिरी करून फसवणूक करत आहेत. ते C P A O अधिकाऱ्यांच्या वेशात पेन्शनधारकांशी संपर्क साधत आहेत. हे गुन्हेगार पेन्शनधारकांना व्हॉट्सअप, ईमेल आणि एस एम एसद्वारे फॉर्म पाठवत आहेत आणि फॉर्म न भरल्यास पुढील महिन्यापासून पेन्शन देयके बंद केली जातील अशी धमकी देत आहेत. पेन्शनधारकांसाठी सावधगिरीचा संदेश. सेंट्रल पेन्शन अकाउंटिंग ऑफिसने येथील सर्व पेन्शनधारकांना विनंती केली आहे की अशा कोणत्याही फसवणुकीला बळी पडू नये. आम्ही सर्व पेन्शनधारकांना सतर्क राहण्याचे आवाहन करतो आणि या फसवणुकीच्या घटनांना बळी पडू नये. कोणत्याही अनोळखी व्यक्तीकडून किंवा संशयास्पद संदेशाद्वारे प्राप्त झालेल्या विनंत्या फॉलो करू नका. वैयक्तिक माहिती शेअर करू नका. सेंट्रल पेन्शन अकाउंटिंग ऑफिसने सर्व पेन्शनधारकांना कृपया त्यांची वैयक्तिक माहिती जसे की ppo क्रमांक, जन्मतारीख आणि बँक खाते तपशील इत्यादी कोणालाही सांगू नका असे सांगितले आहे. C P A one बँका आणि इतर सरकारी एजन्सी पेन्शनधारकांकडून अशी माहिती कधीच विचारत नाही. C P A O बँका आणि इतर सरकारी एजन्सी पेन्शनधारकांकडून अशी माहिती कधीच विचारत नाहीत. तुम्हाला अशी कोणतीही विनंती आल्यास त्याकडे त्वरित दुर्लक्ष करा आणि संबंधित अधिकाऱ्यांना कळवा. जागरूक राहा आणि सुरक्षित राहा. पेन्शनधारकांनी त्यांच्या वैयक्तिक माहितीच्या सुरक्षिततेबाबत सावधगिरी बाळगली पाहिजे आणि कोणत्याही संशयास्पद हालचालींची माहिती ताबडतोब अधिकाऱ्यांना द्यावी असे केंद्रीय पेन्शन कार्यालयाने म्हटले आहे. केवळ तुमची सावधगिरी आणि दक्षता तुमच्या वैयक्तिक आणि आर्थिक माहितीचे संरक्षण करू शकते. फसवणूक कशी ओळखायची? अनपेक्षित संपर्क. तुमच्याशी अनपेक्षितपणे व्हॉट्सअप, ईमेल आणि एस एम एसद्वारे संपर्क झाल्यास सावध राहा. गुन्हेगार तुम्हाला व्हॉट्सअपवर ईमेल किंवा एस एम एसद्वारे लिंक पाठवतील, पण तुम्ही त्या लिंकवर तपासल्याशिवाय क्लिक करू नये. वैयक्तिक माहितीची मागणी. C P A O म्हणते की आम्ही निवृत्तीवेतनधारकांकडून फोनवर कोणत्याही प्रकारची माहिती स्वीकारत नाही. कोणतीही कायदेशीर संस्था तुम्हाला वैयक्तिक माहिती सामायिक करण्याची विनंती करणार नाही. दबाव किंवा धमक्या. जर कोणी तुमच्या मोबाईलवर लिंक पाठवून तुम्हाला त्वरित फॉर्म भरण्यास सांगत असेल किंवा तत्काळ कारवाई करण्याची किंवा पेमेंट थांबवण्याची धमकी देत असेल तर ती फसवणूक असू शकते. फसवणुकीचा बळी झाल्यास काय करावे? तक्रार करा. तुम्ही अशा कोणत्याही फसवणुकीला बळी पडल्यास तुम्ही ताबडतोब संबंधित अधिकाऱ्यांना कळवावे. संपर्क. तुमच्या बँक किंवा C P A O कार्यालयाशी थेट संपर्क साधा. तुम्हाला काही शंका आल्यास तुम्ही थेट तुमच्या संबंधित बँक किंवा C P A O कार्यालयाशी संपर्क साधू शकता. C P A ओचे खरे संपर्क तपशील सत्यापित करा आणि कोणतेही संशयास्पद संपर्क टाळा. पेन्शनधारकांसाठी सुरक्षित टिपा. तुमची कागदपत्रे सुरक्षित ठेवा. तुमची पेन्शनशी संबंधित सर्व कागदपत्रे आणि माहिती सुरक्षित ठेवा. सुरक्षित पासवर्ड वापरा. तुमच्या बँक खात्यांसाठी आणि इतर महत्त्वाच्या सेवांसाठी मजबूत पासवर्ड वापरा. संशयास्पद हालचालींवर लक्ष ठेवा. तुमची बँक खाती आणि पेन्शन स्टेटमेंट नियमितपणे तपासा. जागरूकता पसरवा. या प्रकारच्या फसवणुकीपासून पेन्शनधारकांचे संरक्षण करण्यासाठी जनजागृती करणे अत्यंत आवश्यक आहे. ही माहिती तुमचे कुटुंब, मित्र आणि इतर पेन्शनधारकांसोबत शेअर करा, जेणेकरून ते देखील सतर्क राहतील. पेन्शनधारकांमध्ये या प्रकरणाबाबत जितकी जागरूकता असेल तितके अधिक संरक्षण त्यांना मिळू शकेल. म्हणून ही बाब सर्व पेन्शनधारकांसोबत शेअर करा. पेन्शनधारकांना त्यांचे हक्क माहीत असले पाहिजेत. पेन्शनधारकांना त्यांचे अधिकार काय आहेत हे समजले पाहिजे आणि ते कोणाशीही कोणत्याही प्रकारची माहिती देण्यास बांधील नाहीत. C P A one किंवा इतर कोणत्याही सरकारी संस्थेला तुमच्याकडून वैयक्तिक माहिती विचारण्याचा अधिकार नाही, जोपर्यंत ती कायदेशीर कारणास्तव नसेल. संशयास्पद संदेशांकडे दुर्लक्ष करा. तुम्हाला कोणताही संशयास्पद संदेश मिळाल्यास त्याकडे दुर्लक्ष करा आणि ताबडतोब संबंधित अधिकाऱ्यांना कळवा. या प्रकारचे संदेश फसवणूक करण्याच्या उद्देशाने असतात आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करणे हाच सर्वोत्तम पर्याय आहे. निष्कर्ष. नकळत अनेक पेन्शनधारक या प्रकारच्या फसवणुकीचे बळी ठरले आहेत. त्यांचे कष्टाचे पैसे त्यांच्या बँकेतून क्षणार्धात रिकामे झाले आहेत. फसवणुकीच्या या घटना टाळण्यासाठी सावध राहा आणि आपली माहिती सुरक्षित ठेवा. कोणत्याही संशयास्पद क्रियाकलापाची त्वरित तक्रार करा आणि सरकारी मार्गदर्शक सूचनांचे पालन करा. तुमची सुरक्षितता आणि जागरूकता हा फसवणूक करणाऱ्यांपासून स्वतःचे रक्षण करण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.